नमस्कार मित्रांनो, arya kid,s educational channel आपले स्वागत आहे. आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत या शनिवारी कोणकोणते उपक्रम घ्यायचे ते आज आपण पाहणार आहोत. हा, झालं.
आणखीन कोण? भो करतंय कोण? खंड्या कुत्रा आणखीन कोण? हु हु करतोय कोण? दरवाजा माकड आणखीन कोण? दरवाजा करतंय कोण? बेडूक दादा आणखीन कोण? हा करतंय कोण? कपिला गाई आणखीन कोण?
आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत कविता लेखन हा एक उपक्रम आपण घेऊ शकतो. एखादं अक्षर मुलांना द्यायचं, शब्दाच्या शेवटी येईल. आता मी इथं डी हे अक्षर दिलेलं आहे. डी अक्षर शब्दाच्या शेवटी येतील असे शब्द मुलांनी सांगितले आहेत, ते मी फळ्यावर लिहिलेले आहेत. आणि या प्रत्येक शब्दापासून मुलांना मी एक एक वाक्य तयार करायला सांगितलं होतं. सुरुवातीला मी एक वाक्य सांगितलं की एक होती माडी. त्यानंतर अक्षराने वाक्य सांगितले, त्यात राहत होती गुंडी. लगेच अनन्या म्हणाली गुंडीला आवडली साडी. सुमितने लगेच वाक्य तयार केलं, तिने नेसली साडी. संस्कृती म्हणाली साडीला होती नाडी. वीरेंद्रने वाक्य काय तयार केलं की वाडीत होती गाडी. अथर्व म्हणाला गाडीत होती बांगडी. मग स्वानंदीने लगेच सांगितलं की गुंडीने पाहिली बांगडी. मग प्रांजलीने वाक्य तयार केलं, तिला आवडली बांगडी. आणि सार्थकने शेवट शेवट केला, तिने हातात घातली बांगडी. अशा प्रकारे मुलांनी वाक्य तयार केली. ह्या वाक्यांची झाली एक कविता तयार. अशाच पद्धतीनं मुलांना जर आपण अक्षर दिली आणि त्या अक्षरापासून जर कविता तयार करायला सांगितली तर मुलांना स्वयं लेखनाची सवय लागेलच. त्याबरोबर
भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
तयार केलं, स्वतः लेखन केले तर आनंदही वेगळा होतो.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.